काश्मीरमध्ये आपल्या निरागस प्रवासासाठी गेलेल्या देशवासियांना त्यांच्या कुटुंबियासमोर त्यांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तो त्या आपल्या भगिनींचा सिंदूर म्हणजे कुंकू पुसला गेला. आणि म्हणून माननीय पंतप्रधान मोदीजींनी या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं. आणि भारताचं सर्वार्थाने महात्म्य किती आहे हे नुसत्या पाकिस्तानला नाही तर जगाला दिसून आलं. भविष्य काळामध्ये भारताच्या नांदाला कोणी लागणार नाही अशा प्रकारचा धडा शिकवलेला आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे हे सगळं शौर्य कोणाचं आहे? आपल्या सैनिकांचं आहे. आपलं पायदल, नौदल आणि वायुदल, आणि त्याचबरोबर आत्मविश्वासानं त्यांना विश्वास देणारी जनता आणि देशातले सर्व धर्म, जात, पंथ, वर्ण सगळं विसरून देशाच्या अखंडतेकरता सर्वांनी रणांगणामध्ये उतरण्याची इच्छा दाखवली आणि त्यामुळेच सैनिकांचं मनोबल वाढलं. म्हणजे ते मनोबल होतच पण अधिक वाढलं आणि भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा प्रयोग कोणी करणार नाही अशा प्रकारचा इशारा देण्यात आला.
मावळ आम्ही, वादळ आम्ही, जिंकत नाही तवर तवर झुंजत राहायचं.